आपल्या सुनीताताईंचं, ज्या आपल्या अधिकृत उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाच्या, त्यांना 3 टर्मचा अनुभव नगरसेवक म्हणून आहे. 2.5 वर्षा कार्यकाळ त्यांनी नगराध्यक्ष म्हणून गाजवला आणि त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भरपूर कामं केली आणि म्हणूनच जो जनतेने कौल दिला की त्याच या पदासाठी योग्य असतील आणि जनतेच्या कौलामुळे आज त्या पदावर गेल्या. त्यांच्या कार्यकाळात इतकी कामं त्यांनी केलेली होती. तसंच मला विश्वास आहे की पुढेही भरपूर कामं त्या नगराध्यक्ष म्हणून करतील.
पाचोरा नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिवसेनेची भव्य रॅली आज दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता शिवसेना युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य तथा आमदार कन्या डॉक्टर प्रियंकाताई पाटील यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. प्रभाग क्रमांक 6 मधून रहमान बिस्मिल्ला तडवी व सुमित सावंत यांची पत्नी प्रांजल सुमित सावंत निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यावेळी ढोल ताशांच्या गजरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. भोलेनाथ मंदिरात दर्शन घेऊन गुरुदत्त नगर, संभाजीनगर, सम्राट अशोकनगर, देशमुखवाडी, गोंडवस्ती, स्टेट बँक परिसर, सावाजीन अशा संपूर्ण प्रभागात प्रचार रॅली काढून उमेदवारांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या, अडीअडचणी ऐकून घेत देशमुखवाडीत या प्रचार रॅलीची समाप्ती झाली. 3 टर्मचा नगरसेवक पदाचा अनुभव तसेच 2.5 वर्षाचा नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ अतिशय उत्तमरित्या पूर्ण करत तसा दांडगा अनुभव असल्याने, प्रचंड विकास केला असल्याने जनतेचा कौल म्हणून सुनीताताई किशोर आप्पा पाटील याच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असल्याने जनता आमच्या पाठीशी असल्याचे डॉक्टर प्रियंकाताई पाटील यांनी प्रचार रॅली दरम्यान सांगितले. तर उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांकडून मिळत असल्याने आमचा विजय पक्का असल्याचे दोघेही उमेदवारांकडून सांगण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिवसेना युवा सेनाच्या राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंकाताई पाटील आपल्या समोर आहेत. ताई साहेब, आपल्या आई साहेब या नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल, अधिकची माहिती द्या.
हो, तर मी आज पहिले तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेली आहे. आमचे इथले उमेदवार रहमान दादा आणि प्रांजलताई सुमित सावंत यांच्यासाठी मी इथे आलेली आहे. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मला या प्रभागात भेटला, कारण विकास कामच एवढी झालेली आहेत की पूर्ण जनता इथली खूप खुश आहे आणि त्यांनी सांगितलं की आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे आम्हाला काळजी बिलकुल वाटत नाहीये, आमचा विजय आजच झाला असं मला या ठिकाणी वाटलं. दुसरं तुम्ही विचारलं आपल्या सुनीताताईंचं, ज्या आपल्या अधिकृत उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाच्या, त्यांना 3 टर्मचा अनुभव नगरसेवक म्हणून आहे. 2.5 वर्षा कार्यकाळ त्यांनी नगराध्यक्ष म्हणून गाजवला आणि त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भरपूर कामं केली आणि म्हणूनच जो जनतेने कौल दिला की त्याच या पदासाठी योग्य असतील आणि जनतेच्या कौलामुळे आज त्या पदावर गेल्या. त्यांच्या कार्यकाळात इतकी कामं त्यांनी केलेली होती. तसंच मला विश्वास आहे की पुढेही भरपूर कामं त्या नगराध्यक्ष म्हणून करतील.
कसा काय प्रतिसाद मिळतोय?
खूप सुंदर असा प्रतिसाद आहे. रांगोळ्या टाकून, फुलांचा वर्षाव करून या ठिकाणी आमचं स्वागत या इथल्या जनतेने केलं. त्याच्यामुळे ही प्रचारापेक्षा विजय रॅलीच होती का असं मला या ठिकाणी वाटतं.
प्रभाग क्रमांक 6 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार रहमान बिस्मिल्ला तडवी आपल्या समोर आहेत. तडवी साहेब, आता या ठिकाणी कोणती विकास कामं करण्याचा आपला मानस आहे? निवडून आल्यानंतर आपण कोणती विकास कामं हातात घेणार आहात?
सर्वात प्रथम मी प्रभाग क्रमांक 6च्या जनतेचे आभार मानतो की इतका जनसमुदाय आमच्या पाठीशी आहे, याच्यातच आमचा विजय झालेला असं दिसून येतो. आमच्या प्रभागामध्ये आप्पासाहेब आमचे किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरण, रस्ते, अंडरग्राऊंड नाल्या, आता राहिलेले जेही कामं असतील ते आम्ही संपूर्ण कामं पूर्ण करू एवढी आम्ही ग्वाही देतो.
आणि एकंदरीत कसा काय प्रतिसाद मिळतो आपल्याला?
एकंदरीत प्रतिसाद आमचा एकदम स्फूर्तीच आहे. ही जनता मायबाप आमच्या पाठीमागे आहे, अजून दिसते जे आपल्यासमोर. संपूर्ण समुदाय आमच्या पाठीशी आहे, आम्ही निवडून आलो असं सिद्ध होत आहे.
प्रभाग क्रमांक 6 मधील सुमित सावंत यांच्या धर्मपत्नी प्रांजली सुमित सावंत आपल्या समोर आहे. ताई साहेब, एकंदरीत आपण या ठिकाणी कसा प्रतिसाद मिळतोय आणि या ठिकाणी या प्रभागात आपण कोणकोणत्या भागामध्ये प्रचार दौरा केला?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्हाला जो आम्ही प्रचार करतो, या प्रचार दरम्यान आम्हाला जो प्रतिसाद मिळतोय तो खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात खूप चांगला आहे. ही सगळी जनता तुम्ही बघू शकता, ही सगळी आमच्या पाठीशी आहे. आणि आम्ही आमच्या प्रभागातील गुरुदत्त नगर असेल, राजे संभाजीनगर असेल, रेल्वे क्वार्टर असेल, असा एकही एरिया असा सोडलेला नाही की जिथं आम्ही गेलेलो नाही आणि जिथल्या लोकांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. सगळ्या लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळतोय. धन्यवाद.
ओके का? आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.